तर नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मेजरमेंट म्हणजे इंच टेप जो आपण ब्लाऊजचं मापं घेण्यासाठी किंवा मापे टाकण्यासाठी यूज करतो, तो टेप कसा बघायचा किंवा कसा मोजायचा किंवा त्याच्यावरून मापे किती पॉईंट आलं तर त्याला किती काय असे म्हणतात. जसे की 0.25, 0.50, 0.75. तर आपण जर का एकदम प्रोफेशनल अशा पद्धतीने शिकायचं म्हटलं तर त्याच्यात अशीच भाषा वापरत असतात मेजरमेंट टेपमध्ये की 0.25, 0.5 inch, 50 inch किंवा असंच वगैरे वापरत असतात. तर मैत्रिणींनो, आज मी बऱ्याच जणींना प्रश्न असतात की 0.25 आला म्हणजे किती माप असेल, आपल्या मराठी भाषेत त्याला आपण साध्या पद्धतीने काय म्हणत असतो, किंवा 0.50 असेल तर त्याला आपण काय म्हणायचं, किंवा त्या त्या मापा किती माप असेल, असं बऱ्याच जणींना कन्फ्युजन असतं. आणि एक दोन ताईंची मला कमेंटसुद्धा आलेल्या होत्या की ताई 0.75 म्हणजे किती माप येत असेल किंवा 0.50 म्हणजे किती माप येत असेल. तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त मेजरमेंट टेपबद्दल बोलणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन पोचेल. आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, नक्की तुमचा फायद्याचा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर मैत्रिणींनो, चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊयात. तर बघा, तर खाली तुम्हाला खाली पण मी एक टेपचं असं ड्राफ्टिंग केलेलं आहे किंवा ड्रॉइंग केलेलं आहे आणि वरतीसुद्धा मी टेपचं ड्रॉइंग केलेलं आहे. तर बघा, तर याच्यामध्ये आपण फक्त 1 इंचच्या पुढचं मापाला काय म्हणतात ते बघणार आहोत. आणि ह्या स्टेप इथं जर का तुम्हाला गोंधळ झाला असता त्याच्यामुळे मी एक वेगळी ड्रॉइंग करून एकच्या पुढच्या मापांना कसे टाकायचे किंवा काय बोलायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. हे सगळं बघून तर तुमचं लक्षात आलंच असेल, पण मी आता तुम्हाला सगळं टेपबद्दल जे काही तुम्हाला कन्फ्युजन असेल ते मी क्लिअर करणार आहे. तर बघा, आता मी तुम्हाला सांगते. तर बघा, हा जो टेप आहे 1 इंच, तर 1 इंचच्या पुढे बघा एक लाईन छोटी, एक लाईन मोठी, छोटी, मोठी, एक एकदम मोठी आहे आणि तिला बघा असं एक असा ॲरो बनवलेला आहे खाली. तर लक्षात घ्या, सेम मी त्याच पद्धतीने ह्या एकपासून पुढचे जे मेजरमेंट आहे ते टाकलेले आहे. फक्त टेपवरती त्याचं अंतर कमी आहे आणि आपले जे वहीवरती मी तुम्हाला ड्रॉइंग करून दाखवलेलं आहे त्याचं मार्किंग हे मोठं आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये स्पष्टपणे क्लिअर होईल. याच पद्धतीने मी ते ड्रॉइंग असं केलेलं आहे. तर तुम्हाला असं वाटू नका द्या की बुवा याच्यामध्ये तर छोटं दिसतंय आणि तुम्ही जे ड्रॉइंग केलेलं आहे त्याच्यात कसं मोठं, तर पॉईंट बिलकुल सेम आहे. तुम्ही फक्त हे न बघता याच्याकडे लक्ष द्या आणि मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, तर बघा ही जी लाईन आहे ही मी इथं घेतलेली आहे. ही जी 2 नंबरची लाईन दिसते ती थोडी मोठी आहे, तर बघा मी पण ही इथं थोडी मोठीच घेतलेली आहे जेणेकरून तुम्हाला क्लिअर होईल. त्यानंतर ही एक लाईन छोटी आहे, तर बघा छोटी लाईन. त्याच पद्धतीने ही एक लाईन सगळ्यात मोठी आहे, तर बघा ती मोठी मी घेतलेली आहे. त्यानंतर छोटी मोठी छोटी अशा पद्धतीने ह्या लाईनी असतात. तर बघा 2 नंतर सुद्धा त्याच पद्धतीने लाईनी आहेत. तुम्ही व्हिडिओ बघून तुमचा मेजरमेंट टेप समोर घेऊन बघू शकता मी कशा पद्धतीने तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करते. तर मैत्रिणींनो, हा टेप तर तुम्हाला समजलंच असेल हा बघून. तर आता ही जी पहिल्या नंबरची लाईन दिसते मोठी, ही हे जे कवर लावलेलं आहे त्याच्यामुळे तर तुम्हाला दिसणार नाही, पण तुम्ही अंदाज लावू शकता ती लाईन इथं येईल. तर तिला आपण सगळ्यात आधी काय म्हणूया, 0.25, 0.25. तर 0.25 म्हणजे किती झाले, अर्धा इंचपेक्षाही कमी, म्हणजे पाव इंच. पाव इंच आपण त्याला म्हणत असतो, म्हणजे 25. त्यानंतर पुढे ही जी सगळ्यात मोठी लाईन दिसते मधली, तर ही झाली ती आपली लाईन. तर तिथं मी काय मेजरमेंट टाकलेलं आहे, 0.50, म्हणजे 0.50 इंच, 50 तर इंच नाही, सॉरी, फक्त 50. इथं आपण इंचमध्ये घेणार नाही, सॉरी. तर चला 0.50 म्हणजे अर्धा इंच. जसं की आपण 0.5 किंवा पॉईंट, फक्त आपण कशी भाषा वापरतो, फक्त 0.25 किंवा 0.50, 0 आपण घेत नाही. तर एकच्या पहिले जे तुमचं मेजरमेंट असेल ते 0 पॉईंटमध्ये येईल. एकच्या पहिलं जे मेजरमेंट असेल ते 0 पॉईंटमध्ये येईल. तर बघा 25 झालं, 50 झालं. त्यानंतर बघा ही जी लाईन दिसते तुम्हाला ही झाली 0.75ची लाईन, म्हणजे 75, 0.75 किंवा 75 इंच आपण असे त्याला म्हणतो. तर बघा 0.25 झाला, 0.50 झाला, 0.75 झाला आणि हा झाला आपला फायनल 1 इंच. त्यानंतर पुढे सुद्धा तसंच आता आपलं हे जे आहे हे इथपर्यंत झालं. तर मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर बघा इथं मी तुम्हाला नोट करून दिलेलं आहे की मापे कसे बघायचे किंवा कसे टाकायचे, मापे कसे टाकायचे. तर बघा 0.25 म्हणजे पाव इंच, 0.50 म्हणजे अर्धा इंच, 0.75 म्हणजे पावणे इंच, म्हणजे जसं की आपण पाऊण इंच असं म्हणतो. त्यानंतर 1 इंच. तर बघा 1 इंचसुद्धा मी तुम्हाला टाकून दिलेलं आहे. तर तुमचं इथपर्यंत झालंच असेल. तर मैत्रिणी आपण आता एकच्या पुढे कसे मेजरमेंट बघायचे हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर बघा आता तुम्हाला इथं कन्फ्युजन झालं असतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला एक ही परत वेगळी ड्रॉइंग करून फक्त एक पहिले आपण एकच्या पहिले बघितलं, आता आपण एकच्या नंतर बघणार आहोत. तर बघा हे एक, त्यानंतर एक नंतर बघा, एक नंतर बघा ही जी छोटी लाईन आहे ही छोटी लाईन इथं झाली, त्याच्यापेक्षा ही थोडी मोठी दिसते. तर बघा ही लाईन ती झाली. तर आपण एकच्या आधी 0 पॉईंट लावत होते, आता एक नंतर आपण एक लावणार पुढे 1.25. त्याच नंतर बघा एक परत छोटी लाईन दिसेल आणि एक मोठी लाईन दिसेल. त्यानंतर 1.50, 50 नंतर एक लाईन छोटी, लगेच एक लाईन मोठी, तर 1.75. तर बघा लगेच एक छोटी लाईन आणि आपली फायनल 2ची लाईन म्हणजे 2 इंच आपलं असं पूर्ण झालं. तर आता एक नंतर आपण याला इंच असे बोलू शकतो. तर बघा 1.25, त्यानंतर 1.50, 1.75 आणि 2 इंच. तर आपण त्याला काय म्हणतो, तर बघा मी इथं सांगितलेलं आहे 1.25 म्हणजे 1.25 इंच, 1.50 म्हणजे 1.5 इंच आणि 1.75 म्हणजे 1.75 इंच. तर ह्याच पद्धतीने तुम्हाला मेजरमेंट टेप बघायचा आहे. बऱ्याचदा आपण काय करतो, आपल्याला जर का आपण मॅथमध्ये कच्चे असाल किंवा आपल्याला जमत नसेल हिशोबमध्ये, तर आपण छातीचा चौथा भाग कसा काढायचा, जेणेकरून समजा एका कोणाची तरी छाती असेल 35 किंवा 36 इंच, 35 किंवा 36 काहीही पकडा, त्याचं आपण कॅल्क्युलेटर आता मोबाईल प्रत्येकाकडे आहे, त्याच्यामुळे आपण काय करतो डायरेक्ट मोबाईलमध्ये कॅल्क्युलेटर ओपन करतो आणि तिथं टाकतो. किंवा 36 डिवायडेड 4 छातीचा चौथा भाग म्हणजे जे काही आपलं छातीचं माप असेल त्याला आपण भागीला 4 करतो, म्हणजे चौथा भाग आपल्याला मिळतो. तर तिथं कॅल्क्युलेटरमध्ये तुम्ही करून बघा, आता लगेच जरी केलं तुम्ही तरी चालेल. तर त्याच्यामध्ये बघा असे काहीतरी पॉईंटमध्ये आन्सर येतात, जेणे आता मी तुम्हाला हे फक्त एक्झाम्पल म्हणून इथं टाकलेलं आहे. तर बघा 5.38, 38 म्हणजे आता बऱ्याच जणांना कन्फ्युजनसुद्धा होईल की 5.38 म्हणजे काय असेल. तर बघा 0.25, 0.25 आणि 50च्या दरम्यान जर आलं तर आता हे 50च्या दरम्यान आहे, म्हणजे पूर्ण 25 पण नाही आणि पूर्ण 50 पण नाही, तर तुम्ही याला काय म्हणणार, 5.25 इंच. आता समजा तर आता हे झालं 5.55, तर आता हे 50च्या पुढे गेलं, 50च्या पुढे गेलं आणि 75च्या मध्ये राहिलं, तर तुम्ही याला काय म्हणणार, 5.5 इंच. त्याचप्रमाणे 5.80 आलं तर तुम्ही याला काय म्हणणार, आता हे डायरेक्ट आपण 75च्या पुढे गेलं तर आपला मागे येण्याचा काही संबंध नाही, तर आपल्याला पुढे जायचं आहे, तर इथं हा 80 असा पॉईंट नसेलच, हे 3च पॉईंट असतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, 5.75 म्हणजे 75 पॉईंट हा असा घ्यायचा आहे. त्यानंतर 6 इंच, तर त्यानंतर पुढे डायरेक्ट 6 इंच असं आपण घेतलेलं आहे. जसं की इथं पूर्ण 1 इंच, त्यानंतर 1.25 इंच, त्यानंतर 1.5 इंच, परत पुढे 1.75 इंच. त्याचप्रमाणे आपल्याला जसं जसं आपण पुढे जात जाऊ तसं तसं आपल्याला घ्यायचं आहे. तर आता इथून मी तुम्हाला 5.38 पासून सांगितलं, तर आपण डायरेक्ट 6.25, 6.50 आले तर 6.5, 6.75 आले तर डायरेक्ट 6.75 आणि त्या पुढे डायरेक्ट 7. अशाच पद्धतीने आपल्याला मेजरमेंट टेप हा यूज करायचा आहे. तर बघा, कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन न बाळगता तुम्ही हा व्हिडिओ बघा, त्यानंतर तुमचा मेजरमेंट टेप हा समोर घ्या आणि तुम्हाला हे जे मी मेजरमेंट सांगितलेले आहेत, हे जे मी तुम्हाला अंक सांगितलेले आहेत, जसे की 5.38, तुम्ही कॅल्क्युलेटर ओपन करा मोबाईलमध्ये आणि त्यानंतर बघा तुम्हाला असेच पॉईंटमध्ये उत्तरं येतील, आन्सर येतील पॉईंटमध्येच. तुम्हाला असं परफेक्टली डायरेक्ट 25 किंवा 50 किंवा 75 असं येणारच नाही. तर आपल्याला काय करायचं आहे हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की असेच जर का पॉईंट आले तर आपल्याला ते मेजरमेंट कुठल्या याच्यात बसतं आहे, कुठल्या याच्यात बसतं आहे त्यानुसार आपल्याला मेजरमेंट हे टाकायचं आहे. तेवढं लॉजिक तुमच्याकडे असलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही मापं काढू शकता. जर का आपण एकदम असं प्रोफेशनल पद्धतीने जर का बघायला गेलं तर आपण जसे मराठीमध्ये याला असं वापरतो की पाव इंच, अर्धा इंच, तर ते एकदम प्रोफेशनल अशा पद्धतीने बघायला गेलं की ते अशी ही भाषा वापरत नाही. तर ते कसं बोलतात, 0.25 इंच किंवा 25 इंच, 0.50 इंच, 0.75 इंच असं ते वापरत असतात. ते असं पाऊण इंच, 1.25 इंच, 1.5 इंच असं वापरत नसतात.
तर तुम्हाला जर का मी तुम्हाला जी भाषा सांगितलेली आहे, दोघं मी तुम्हाला सांगितलेले आहेत की इथं आपण एकच्या पुढे कसं वापरायचं. त्यानंतर आपण जर का तुम्हाला जर का ती भाषा लवकर समजत नसेल तर तुम्हीही वापरा. तर मी तुम्हाला इथंसुद्धा असं तसं मेजरमेंटनुसार मी तुम्हाला टाकून दिलेलं आहे की कुठल्या पॉईंटला किंवा कशाला काय म्हणतात आणि त्यानुसार तुम्ही इथं जर का अशी ऑड मापं आली तर तुम्ही त्याला कसं तुम्ही लॉजिक लावू शकतात की हां की हे मेजरमेंट आपलं याच्यातच आलं पाहिजे किंवा हे मेजरमेंटला आपण 5.25 किंवा 5.5 असे म्हणू शकतो. तर तुम्हाला तर नक्कीच कळून जाईल. तुम्ही व्हिडिओ एकदा नाही दोनदा बघा, जेणेकरून तुमचं पूर्ण लक्षात येईल. त्याचप्रमाणे आता काय करायचं, इथून 1 इंच झाला तर बघा ही लाईन जाऊ द्यायची. ही जी लाईन आहे तर ही झाली आपली 1.25ची लाईन, त्यानंतर 1.5ची लाईन, परत पुढे 1.75 आणि 2. त्याच पद्धतीने 2 नंतर 2.25, 2.5, 2.75 आणि 3 अशाच पद्धतीने आपल्याला जायचं आहे. आणि ते न बोलता बऱ्याच जणींना इंग्लिश वापरत असतात आता तर सगळेच जण, त्यामुळे काय झालं आहे हे पाऊण सव्वा याच्यामध्ये जर का तुम्हाला कन्फ्युजन वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट 0.25 inch, 0.50 inch, 0.75 inch आणि 1 इंच अशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता. त्याच पद्धतीने 2.25 inch, 2.50 inch, 2.75 inch आणि त्यानंतर 3 इंच अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक हा जो टेप आहे तुम्हाला जर का एक हा असा कप्पा समजला तर तुम्ही पूर्ण मेजरमेंट टेप हा खूप सोप्या पद्धतीने असं समजू शकता. तर तुम्ही तुमचा मेजरमेंट टेप हा जवळ घ्या. त्यानंतर जर का तुम्हाला मी सेम पद्धतीने इथं ड्रॉइंग केलेलं आहे तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं कन्फ्युजनही झालेलं नसेल आणि समजा तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकतात. मी तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्ही जर का मेजरमेंट टेप समजलात तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ऑड माप जरी आलं तर ते टाकायला तुम्हाला खूप सोपं होईल. तर बघा, खूप महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आपण इथं थांबूयात आणि अशाच छान व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, त्यासोबत चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा, म्हणजेच करा, जेणेकरून पुढच्या प्रत्येक व्हिडिओंची नोटिफिकेशन किंवा काही सूचना असतील मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन किंवा मी व्हिडिओ टाकत असेल तर ते तुम्हाला स्क्रीनवर तुम्हाला लगेच ती नोटिफिकेशन किंवा ती सूचना तुमच्यापर्यंत लगेच येऊन पोचेल आणि तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही. तर मैत्रिणींनो, चला अशाच छान छान व्हिडिओमध्ये भेटत राहूयात. तर आपल्या चॅनलवरती मी बरेच असे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत की ज्याच्यामध्ये मी आपले जे डीपनेक ब्लाऊज असतात, प्रिन्सेस कट, कटोरी, फोर टक्स, 3 पीस प्रिन्सेस कट अशा ब्लाऊजांचं मी कटिंग आणि स्टिचिंगसुद्धा टाकलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण पुढे आता बोटनेक ब्लाऊज शिकणार आहोत. तर मी आता बोटनेक ब्लाऊज तुम्हाला पूर्ण जेव्हा आपण बोटनेक ब्लाऊज कटिंग करायला घेऊ तेव्हा मी तुम्हाला बोटनेक ब्लाऊजबद्दल एका व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे की बोटनेक ब्लाऊज हा कसा असतो, बोटनेक ब्लाऊजचा गळा हा कितपर्यंत असला पाहिजे आणि गळ्यानुसार आपण त्याला ठरवू शकतो की हा ब्लाऊज कोणत्या प्रकाराचा आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर चला आता आपला आजचा व्हिडिओ आपण इथं संपूया आणि अशा छान व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर तुमचे मनापासून आभार आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच.